होटगी रोड सोलापूर विमानतळावरून मुंबई आणि गोवासाठी थेट विमानसेवा. सोलापूरकरांची बहुप्रतीक्षित थेट विमानसेवा सुरू होणार आहे. होटगी रोड सोलापूर विमानतळावरून फ्लाय नाईन्टी वन एअरलाइन्सची विमानसेवा वीस डिसेंबरपासून सुरू होणार असून मुंबई आणि गोवा यासारख्या महत्त्वाच्या शहरांसाठी थेट उड्डाणे दिली जाणार आहेत, अशी माहिती सोलापूर विकास मंचचे सदस्य विजय जाधव यांनी दिली आहे. ही सेवा सुरू करण्यासाठी सोलापूर विकास मंचाच्या अथक प्रयत्नांमुळेच हे स्वप्न साकार होऊ शकले आहे. सोलापूरकरांसाठी हे अत्यंत अभिमानाचे आणि आनंदाचे क्षण आहेत. मुंबईसाठी उड्डाण वेळापत्रक. सोलापूर मुंबई सकाळी नऊ वाजून चाळीस वाजता विमान उडणार आणि सकाळी दहा वाजून चाळीस वाजता मुंबईत पोहोचणार. मुंबई सोलापूर दुपारी बारा वाजून पंचेचाळीस वाजता विमान उडणार आणि दुपारी एक वाजून पंचेचाळीस वाजता सोलापुरात येणार. गोवासाठी उड्डाण वेळापत्रक. सोलापूर गोवा दुपारी दोन वाजून पंधरा वाजता तर दुपारी तीन वाजून पंधरा वाजता गोव्यामध्ये पोहोचणार. गोवा सोलापूर सकाळी आठ वाजून दहा वाजता तर नऊ वाजून दहा वाजता सोलापुरात पोहोचणार.